नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला एकोणावीस सप्टेंबर भागामध्ये सगळे जेवायला बसणार तेवढ्यात सरू म्हणते, मी बाप्पाला दिवा लावते हा. तिथे जाते आणि अचानक ओरडते, वहिनी. दुर्गा म्हणते, काय झालं सरू? ती ती वहिनी, सोन्याचा मोदक गायब आहे. लक्ष्मी म्हणते, अगं असं कसं, तिथेच असेल. ती म्हणते, नाही ना वहिनी, कुठेच नाही आहे. लक्ष्मी म्हणते, बाहेरचं कोणीच आलं नाही, मला असं वाटतं आपण स्टाफची झडती घ्यावी. आजी म्हणते, नाही, आपला स्टाफ खूप वर्षापासून आहे आणि माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. लक्ष्मी म्हणते, मग कोणाची झडती घ्यायची? ती कालिंदीकडे बघत असते. कालिंदी उठून म्हणते, माझ्याकडे काय बघतेस, तुम्हाला काय म्हणायचं, मी चोरी केली? लक्ष्मी म्हणते, मी असं कुठे बोलले? सरू म्हणते, पण चोरी केली नाही असं पण होत नाही ना. आजी म्हणते, सरस्वती असं नाही बोलायचं. आता मोहिते हात जोडून म्हणतात, हे बघा तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. रेवू म्हणते, बाबा तुम्ही कशाला हात जोडताय? लीला म्हणते, बाबा प्लीज तुम्ही हात जोडू नका. आजी म्हणते, लीलाचे बाबा तुम्ही कृपा करून हात जोडू नका हो. कालिंदी म्हणते, तुम्ही कशाला हात जोडताय, आपण काही चोरलंय का, काही चूक केली का? आजी म्हणते, अहो तुम्ही चोरी केलेली नाही आहे, तुमचं कुटुंब तसं नाही आहे. लक्ष्मी म्हणते, आजी तुम्ही असं खात्रीने कसं म्हणू शकता? आजी म्हणते, म्हणजे? लक्ष्मी म्हणते, जे आमच्या माहेरच्यांचा प्रश्न होता तुम्ही असं पाठीशी घातलं नाही. आजी म्हणते, मग काय करायचं? सरू म्हणते, आजी लीलाच्या घरच्यांची झडती घ्यायला पाहिजे, त्यांच्याशिवाय कोण करणार हे? तेवढे तेजे आणि किशोर येतात. हे जे म्हणतो, एक मिनिट, काय चाललं हे? आता सगळे घाबरून बघायला लागतात. कालिंदी म्हणते, अहो जावई बापू आलेत. हे जे म्हणतो, मला माहीत नाही एक्झॅक्टली काय झालं, पण लीलाच्या बाबांशी असं बोलायचं नाही सरस्वती, कळलं? आजी म्हणते, अभिराम सोन्याचा मोदक हरवला, लक्ष्मी आणि सरस्वती लीलाच्या आईबाबांवर आळ घेत आहेत. हे जे म्हणतो, एखादी गोष्ट चोरीला गेली तर ती आधी शोधायची, ब्लेम नाही करायचं, आणि मला अजिबात आवडलेलं नाही आहे. तेवढ्यात लीला म्हणते, हे जे बघा ना, हे माझ्या आईबाबांवर आळ घेत आहेत. हे जे म्हणतो, नक्की काय झालं हे मला माहीत नाही, पण जे काय चाललं ना ते चुकीचं चाललं आहे, मला थोडंसं काम आहे, आणि निघून जातो. लीला मनात म्हणते, माझ्या आईबाबांपेक्षा महत्त्वाचं दुसरं काय असू शकतं? आपण मित्र आहोत ना एजे, मग अशा अवघड प्रसंगी तुम्हाला एकटीला कसं सोडलं? लक्ष्मी म्हणते, एजे थोडक्यात हेच म्हणाले की झडती घ्यायला हवी. आजी म्हणते, लक्ष्मी अभिरामच्या बोलण्याचा अर्थ असा नव्हता. कालिंदी म्हणते, हो ना, ही काहीतरी वेगळंच बोलते. सरस्वती म्हणते, तुम्ही चोरी केलेली नाही आहे ना, मग कशाला घाबरता? कालिंदी बोलणार तेवढ्यात मोहिते म्हणतात, थांब कालिंदी, आपण चोरी केली नाही तर कशाला घाबरायचं? रेवू त्या पिशव्या घेऊन ये. रेवू जाते आणि बाप्पांच्या समोरची पिशवी उचलते, पण उचलताना ती पिशवी मागून पकडते, त्यामुळे सोन्याचा मोदक खाली पडतो आणि बाप्पांच्या पाटाखाली जातो. आता सगळ्या पिशव्यांवर लक्ष्मी आणि सरस्वती लगेच झडप घालतात. तेवढ्या आनंदाने चेक करत असतात की अगदी मोदकाचा डब्बा आणि पेढ्याचं पॅकेट पण सोडत नाही.
त्यांचा तो अतिरेकपणा बघून सगळे शॉक होतात. पण सोन्याचा मोदक सापडत नाही हे बघून ते एकमेकीला खुणवतात, पण मोदक काय सापडत नाही. लक्ष्मी म्हणते, लीला तू तुझ्या बाबांची झडती घे. लीला म्हणते, लक्ष्मी हे काय बोलतेस? आजी म्हणते, लक्ष्मी. लक्ष्मी म्हणते, का त्यांनी चोरी केली का? नाही केली ना, मग कशाला घाबरताय? लीला बाबांकडे बघते, तिला खूप रडायला येतं. तिला आता काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात बाबा म्हणतात, लीला तुला काय सांगितलं ते ऐकलं नाही का? घे माझी झडती. लीला त्यांच्यासमोर जाते आणि मनात म्हणते, आता सगळाच अतिरेक झाला. ती आता मोठ्याने ओरडते, थांबा, तुमची हिंमत कशी झाली माझ्या आईबाबांवर आळ घ्यायची? तिचा तो आवाज बघून सगळेच बघायला लागतात. पण लक्ष्मी पुन्हा पिशव्या चेक करायला लागते. आता लीला जाते आणि तिला खसकन ओढते आणि म्हणते, हे विसरू नका, मी तुमची सासू आहे आणि तुम्ही माझ्या सुना आहेत आणि पटकन माझ्या आईबाबांची माफी मागायची. पण लक्ष्मी आणि सरू खाली बघत राहतात. आता लीला रागात आजीकडे जाते. आजी उठते आणि बाबांसमोर हात जोडते आणि म्हणते, लीलाचे बाबा मला माफ करा, आज जे काही झालं ना ते खूप चुकीचं झालं. बाबा म्हणतात, पण आमच्या काळजाला लागलं. आजी म्हणते, थांबा, मला फक्त ओटी भरू द्या, तुम्ही तसं नका जाऊ. ती हळदी कुंकू घेण्यासाठी देवासमोर जाते. तेवढ्यात आजीचं लक्ष जातं पाटाखालील सोन्याच्या मोदकाकडं. आता ती उचलते आणि सगळ्यांना दाखवते आणि म्हणते, लक्ष्मी सरू हा घ्या मोदक, बाप्पाच्या पाटाखाली होता, तुम्ही न बघताच त्यांच्यावर आळ घेतला ना? नाही म्हणजे मला कळाला तुमचा हेतू तोच होता. तुमच्या माहेरकडील लोकांना आम्ही शिक्षा केल्यामुळे तुम्ही सुड्याच्या भावनेतून हे सगळं केलं, पण ते मुळातच आरोपी होते आणि आम्ही फक्त त्यांना शिक्षा केली. आता यावर तुम्हाला काय म्हणायचं? तुमच्या मनाला थोडं पण काही वाटत नाही का? लक्ष्मी आणि सरू आ करून मोदकाकडे बघत असतात. आता आजी बरंच काही बोलते आणि म्हणते, चला माफी मागा. दुर्गा दुर्गा सॉरी म्हणते. आता लक्ष्मी आणि सरू पण. बाब म्हणतात, आम्ही निघतो. आजी म्हणते, हे बघा तुम्ही जेवणाच्या ताटावरून उठलात, तुम्ही जर तसे गेले तर आम्हाला खूप वाईट वाटणार. बाब म्हणतात, आमच्या घशाखाली एक घास पण उतरणार नाही. आम्ही लेकीचं सुख बघायला आलो होतो, आम्ही असं कसं करणार? पण यापुढे आम्ही तुमच्या घरी नाही येणार. आजी खूप विनवण्या करत असते. आता लीला म्हणते, बाबा प्लीज तुम्ही थोडं तरी खा, तुम्हाला माझी शपथ आहे. आता सगळे ताटावर बसतात पण कसाबसा घास घेतात. ते आता निघून जातात. सरू लक्ष्मी जायला लागते. आता लीला मोठ्याने ओरडते, मी तुमची सासू आहे, मी तुम्हाला जायला सांगितलं का? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे काय केलं ना ते चांगलं नाही केलं. तुम्ही मुद्दामून माझ्या आईबाबांवर आळ घेतला आणि याची शिक्षा तुम्हाला होणार म्हणजे होणार. आता लीला दोघींना खूप काय बोलते, ते सगळेच हादरतात. ती बोलून थांबत नाही तर एजेकडे जाते आणि म्हणते, एजे तुमचं काम झालं असलं तर मी बोलू? एजे म्हणतो, हां बोल.
ती म्हणते, आपण मित्र आहोत ना, तरी तुम्ही साथ दिली नाही. हे जे म्हणतो, लीला, कुठपर्यंत मी तुला पाठीशी घालणार? जी गोष्ट तू करू शकते त्याची अपेक्षा माझ्याकडून का करतेस? आणि लीला, तू सगळंच काही करू शकते. आता तो बरेच हिंट देतो आणि निघून जातो. लीला आनंदात म्हणते, म्हणजे एजेला माहीत होतं मी हे सगळं करू शकते. Thank you AJ, तुम्ही खूप चांगले आहात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.